तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता स्वराजमध्ये बी खूप लेटेस्टमध्ये आपल्याकडे ट्रॅक्टर अवेलेबल आहे. हा 744 2020चा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. Power steering oil brake tractor आहे, 4 स्टारमध्ये आहे, रिव्हर्स PTO आहे, सर्व फॅसिलिटी आहे या ट्रॅक्टरला. हा ट्रॅक्टर 2020चा आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपण मॅसी 9000 याची माहिती सांगणार आहे, तुम्ही बघू शकता मॅसी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मॅसी 9000 हा ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर आत्ता 2 दिवसापूर्वी आलेला आहे. Power steering oil brake tractor आहे 2010चा, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर स्वराज 744 18 हा ट्रॅक्टर पण 4 स्टार मध्ये आहे, रिव्हर्स PTO आहे, लेटेस्ट ट्रॅक्टर आहे, 2020 2018चा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. आपण जे हे लेटेस्ट ट्रॅक्टरची माहिती सांगतो, या ट्रॅक्टरवर संपूर्ण ट्रॅक्टरवर आपण लोन करून देऊ शकतो. फक्त लोन करण्यासाठी आपण छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा, परभणी जिल्हा या जिल्ह्यामध्ये आपण लोन करून देऊ शकतो. बाकी जे जिल्हे आहे ते आपल्याला लोन करण्यासाठी लांब पडतात, त्याच्यामुळे आपण करून देत नाही. जर कस्टमर दुसऱ्या जिल्ह्यातले जर असेल तर आमच्याकडे येऊ शकता तुम्ही लोनसाठी, आम्ही तुम्हाला पेपर देऊ, तुम्ही आम्हाला डाऊन पेमेंट देऊ शकता, आम्ही तुम्हाला लोन करण्यासाठी पेपर देऊ. आणि आपलं पार्वती ॲग्रोला आपल्या खात्यावर लोन अमाऊंट पडल्याच्या नंतर आपण ट्रॅक्टर देऊ शकतो. यानंतर आपण बघू शकता स्वराज 744 AP हा आपल्याकडे 2020चा ट्रॅक्टर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टरची किंमत आपल्याला 5,50,000 रुपये आहे, पण हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,25,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. नवेच टायर आहे, तुम्ही बघू शकता, केसिंग टायरमध्ये ट्रॅक्टर आहे, 4 star, reverse PTO plus power steering oil brake हा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. खूप कमी चाललेला ट्रॅक्टर आहे. त्यानंतर स्वराज 744 आपल्याकडं ओल्ड मॉडेल म्हणजे 2009चा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा पण ट्रॅक्टर ऑइल ब्रेक आहे, साधा स्टेअरिंग ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. किर्लोस्करमध्ये इंजन आहे.
त्यानंतर आपल्याला स्वराज 744 XT हा ट्रॅक्टर 21चा ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. हा पण ट्रॅक्टर 4 स्टारमध्ये आहे, रिव्हर्स PTO आहे, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. या ट्रॅक्टरवर जवळपास 4.5 लाख रुपये आपण लोन करून देऊ शकतो. यानंतर आपल्याकडे स्वराज 744 XT परत 2021चा मॉडेल आहे, पासिंग 22ची आहे. या ट्रॅक्टरवर जवळपास आपण 4.5 लाख रुपये लोन करू शकतो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे स्वराज 744 FE 2020चा बगर पासिंग ट्रॅक्टर अवेलेबल आहे. या ट्रॅक्टरला पण रिव्हर्स PTO आहे. हा ट्रॅक्टर 3 स्टार मध्ये आहे, power steering oil brake tractor आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. बगर पासिंग ट्रॅक्टर आहे मित्रांनो, 2020चा ट्रॅक्टर आहे हा. हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. या ट्रॅक्टरवर पण आपण जवळपास 4.5 लाख रुपये लोन करू शकतो. यानंतर महिंद्रा 575 2017चा हा ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. 2017चा ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. यानंतर सॉलियस आपल्याला हा 2020चा ट्रॅक्टर आहे. हा पण power steering oil brake tractor आहे. या ट्रॅक्टरचे आत्ताच आपण टायर रिमोट करून टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. 2020चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे फक्त. 2020चा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. यानंतर न्यू हॉलँड 4710 हा आपल्याकडे 2015-16चा मॉडेल आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेकमध्ये आहे. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला 2,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे 585 DI 2020चा ट्रॅक्टर अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. या ट्रॅक्टरवर जवळपास आपण 4 लाख रुपये लोन करू शकतो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, 70,000 रुपये जवळपास डाऊन पेमेंट येईल या ट्रॅक्टरला. सॉरी, 1,20,000 रुपये डाऊन पेमेंट येईल या ट्रॅक्टरला. 4 लाख रुपये लोन होतं, 5,20,000 रुपयाला हा ट्रॅक्टर द्यायचा आहे. यानंतर तुम्ही बघू शकता, आपल्याकडं आंतरमशागतीसाठी VST शक्ती ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर, या ट्रॅक्टरला खूप जिल्ह्यातून मागणी आहे की आम्हाला छोटा आंतरमशागतीसाठी VST शक्ती ट्रॅक्टर पाहिजे. तुम्ही बघू शकता, हा 12-13चा बगर पेपर मॉडेल आहे. फक्त 65,000 रुपयामध्ये हा ट्रॅक्टर द्यायचा आहे आपल्याला मित्रांनो. तुम्ही बघू शकता कंडिशन, चालू कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. 65,000 रुपयामध्ये हा ट्रॅक्टर मिळेल.